chatrapati shivaji maharaj की, chatrapati shivaji maharaj की.
सो हे गाईज, मित्रांनो आणि मित्रांच्या बहिणींनो, आता आपण निघालो आहेत bhivandi मराडेपाडा. आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्यात असलेले आपल्या हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर आपण आता ते एक्सप्लोअर करायला जाणार आहोत आणि आपण ते बघायला चाललो आहे. आता बघूयात पुढे. हे आमचे बिल्डिंगचे नाही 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 नाही. तर आपण जाऊयात आता, निघतोय काम वगैरे करून. माझं काम झालं की आपण तिकडून डायरेक्ट निघूयात आणि चला भेटूयात पुढे. आपली गाडी तयार झाली आणि आता आपण निघूयात. या गाडीने आपण निघतो आता. गोप्रोचं सेटिंग आपण केलं आहे, सेटअप. आता इथून आपण पुढं निघूयात. ही आपली दुसरी गाडी उभी आहे. चला निघूयात, बाय बाय. सो आता मी काम वगैरे संपून आता मी निघालेलो आहे. हे माझं ऑफिस आहे. हे आमचे मामा, सिक्युरिटी मामा. आणि हे तुम्ही बघू शकता, हे माझं निदानचं जॉब, हे इथं मी जॉब करतो. सो आता इथून आम्ही निघू आणि निघाल्यावर आता असा विचार झाला आहे की पहिला आपण वज्रेश्वरी मंदिर, वज्रेश्वरी देवीचं मंदिर पाय वगैरे पडून पुढच्या प्रवासाला निघायचं. आणि माझ्यासोबत असणार आहे माझी बायको, तिच्यासोबत आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर एक्सप्लोअर करणार आहे. चला जाऊयात, पुढे भेटूयात आपण. चला बाय बाय. आता आपण पोचलो वज्रेश्वरीला. बघू शकता मॅडम आहेत. चला आता जाऊयात आपण दर्शनाला. हा वज्रेश्वरीचा रस्ता आहे, bhivandi आणि वज्रेश्वरी. फुल ट्रॅफिक. कधी आला ते पार्किंग आहे, पार्किंग एरिया गाडी घेऊन. आता आपण गाडी आपली पार्किंग एरियामध्ये हे केलं. हे मंदिर वज्रेश्वरी. फुल गर्दी आज. आज रविवार पण आहे. आणि व्ह्यू पण एक नंबर आहे. काय बोलताय? काय ताळी घ्यायची?
आम्ही लग्नानंतर दुसऱ्यांदा आलो बोलतात. घे इथेच, ते पुढे घे, पुढे पुढे घे ना बाबा आहे. चला जाऊयात, दर्शन वगैरे घेऊयात. हे वसई विरार नालासोपारामध्ये असलेलं हे स्थित मंदिर वज्रेश्वरी देवीचं, हे बघू शकता. हे इकडचं वातावरण, व्ह्यू. हे कुठे गेले? चला जाऊयात दर्शनाला. हे मंदिरातलं गाभाऱ्यातलं आतमध्ये. या लाईन हे आता बनवलं, आधी नव्हते. चला आपण जाऊयात लाईनीतून. हे बघा, हे इकडचं व्ह्यू.
आता आपण निघालोय. देवपूजा झाली, आता आपण करूयात पोटपूजा. नाश्ता वगैरे करूयात. जेवायचा टाइम तर झाला, मग आता बघूयात काय भेटतंय का. आणि आमच्या मॅडमांचं पण दर्शन झालेलं आहे. हे दर्शन कसं आलं? आता इथून आपण निघूयात, काहीतरी नाश्ता वगैरे खाऊयात वगैरे आणि मग पुढे निघूयात छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिरात. तिकडं पण जाऊयात. तर भेटूयात पुढे, राहा चालू ठेवा. आपण मागवले आता मिसळ, दोन मिसळ. आता मिसळ वगैरे खाऊ. ऊन मरणाचे, माणसं उभे आहेत सावलीत. हे ऊन आहे, नाट ऊन आहे. आणि आता जायला किती वेळ लागतो माहिती नाही. आता मी नाश्ता मागवला आहे, मिसळ खाऊ, नाश्ता वगैरे करूयात. नाश्ता वगैरे करून पुढच्या रस्त्याला पण निघूयात. आता परत रिटर्न घरी यायला किती वाजतात, किती नाही, तिकडे गर्दी आहे की नाही ते आपल्याला काय माहिती नाही. आणि आपण पहिल्यांदाच चाललो आहे. चला बघूयात पुढं कसं काय ते. मॅडमांची मिसळ आलेली आहे. वाव, असते. पाव दुसरा घे ना, पाव दुसरा घे. त्यांना बोल पाव दुसरा द्यायला. दादा, हा पाव दुसरा द्या ना. हो सेट, आता पडले असते मिसळ. मस्त. चला नाश्ता वगैरे करूया, भेटत पुढे.
बंद कर. हे काय, आता आपण पोचलेलो आहेत मराडे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराच्या बाहेर आपण आहोत. तर तुम्ही ही इथं पार्किंग आहे आणि ही आपली गाडी इथं उभी आहे. पार्किंग चार्ज यांची प्रायव्हेट पार्किंग आहे. हे पार्किंग चार्ज 10 रुपये आहे. काय जास्त काय चार्ज नाही आहे. जर तुम्ही गाडी वगैरे नाही येत आहे तर पार्किंग करण्यासाठी बेस्ट गाडी जागा आहे. आता आपण जाऊयात, बघूयात पुढे कसं काय. आणि इकडचा व्ह्यू तुम्ही बघू. हे गावामध्ये स्थिर असलेलं आपलं हे महाराष्ट्रामधलं पहिलं मंदिर आपलं हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं, ठाणे जिल्ह्यामध्ये असलेलं bhivandi मध्ये मराडे गावात. बघू chatrapati shivaji maharaj मंदिर. हे पब्लिक आणि आज रविवार म्हटल्यानंतर थोडी जास्तच गर्दी आहे. जाऊयात, चला तुम्हाला एक्सप्लोअर करतो. तुम्ही बघा, कधी आलात तर या, नक्की भेट द्या. इतिहासकालीन आतमध्ये मंदिर बरेच काही गोष्टी आहेत जे तुम्ही बघू शकता या इथे मंदिरात. छत्रपती शिवाजी महाराजांचे पराक्रम वगैरे आहेत त्यांनी केलेले, बऱ्याच काही गोष्टी आहेत, तुम्ही ते एक्सप्लोअर करू शकता. जसं मी आलो आहे तसंच तुम्ही या, भेट. हे मंदिर 1 एकर जागेवरती आहे आणि ह्याच्या दरवाजाची महादरवाजा याची उंची 36 फूट उंची आहे. आणि आपलं महाराजांचं गडप्रेमीसारखं एक हा महाद्वार दिलेला आहे. ह्याचं आपण आतमध्ये एंट्री करूयात आणि आतमध्ये गेल्यास समोरच आपल्याला मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर दिसण्यात येईल. एक साईड पूर्ण जर तुम्ही टेक्चर बघितलं तर पूर्ण टेक्चर हे आपलं गडासारखंच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे जसे गड आहेत तसंच हे टेक्चर दिलेलं आहे. आणि अवतीभोवती मस्त हिरवळ ग्रीनरी बघू शकता तुम्ही. आणि आतमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराज, नंतर बरेच संभाजी महाराज आहे, म्हणजे बरेच जे थोर महापुरुष होते त्यांचे पराक्रम, त्यांनी जे जे काय केले ते आपल्याला छायाचित्राच्या देखाव्यात आपल्याला ते बघायला भेटतील. तुम्ही येऊन बघू शकता. सत्य महाराजांचा राज्याभिषेक सोहळा, त्याचे छायाचित्र आहेत.
बऱ्याच काही गोष्टी आहेत जे आपल्याला इथं त्यांनी जे काही पराक्रम केले ते आपल्याला छायाचित्राच्या ह्याच्यामध्ये आपल्याला बघायला भेटतात छायाचित्रामध्ये बघू शकता. या आणि हे सगळ्यात पहिली गोष्ट तरी आपल्या महाराष्ट्रामध्ये हे आपलं पहिलं मंदिर आहे. आणि तुम्ही जर मुंबईवरून येत आहेत तर बेस्ट आहे. हे बघू शकता हे मंदिर. चला आपण जाऊयात गाभाऱ्यात महाराजांच्या. हे जे पिलर बघता तुम्ही साईडला आजूबाजूला हे सगळे सिमेंटनी बनवलेले आणि वरचे टेक्चर बघू शकता तुम्ही, अप्रतिम. इथं आल्यानंतर एक वातावरणामध्ये एक भारी वाटतं. या कधी तुम्ही भेट द्या. रविवार असल्या कारणाने इथे गर्दी होती, पण ठीक आहे. हे पूर्ण हा व्ह्यू आहे. हे मंदिर देवी.
chatrapati shivaji maharaj की, chatrapati shivaji maharaj की.
महाराजांची मूर्ती तुम्ही बघू शकता. ही 7.5 फूट उंचीची मूर्ती आहे महाराजांची आणि बरेच वर्ष टिकेल ही अशी बनवलेली मूर्ती आहे. हे जिजाऊ आऊसाहेबांचं मंदिर, हे अख्खं हे सिमेंटने बनवलेलं आहे, टेक्चर आहे, ग्रीनरी पूर्ण. हे बघू शकता. हे एका साईडला लाईन आहे आणि तुम्ही आलात तर इथे एंट्री फी वगैरे काही नाही आहे, फक्त पार्किंगचे आहे. आणि ही पार्किंग अवतीभोवती आहे, 1.5 एकरच्या ह्याच्यामध्ये पार्किंग दिलेली आहे आपल्याला. आणि हे अख्खं मंदिर हे 1 एकरामध्ये बनवलेलं आहे. हा महाद्वार, अशा काही बऱ्याच काही आहेत गोष्टी जे आपल्याला माहिती नाही, पण आपण इथं आल्यानंतर आपण प्रत्यक्ष आपण बघून एक बघू शकतो आणि एक आपल्याला समजतं की आपलं म्हणजे महाराजांनी काय काय केलं आहे, बरेच पराक्रम आहेत.
आणि या मंदिराची संकल्पना शिवक्रांती प्रतिष्ठानाचे अध्यक्ष चौधरी म्हणून आहेत, सूर्यकांत चौधरी म्हणून, त्यांनी ही संकल्पना दिली. आणि ही संकल्पना देऊन 2018ला हे मंदिराचं काम चालू झालं. बघू शकता, हे अवजार आहेत काही, जे तुम्ही इथे येऊन प्रत्यक्षात बघू शकता की काय काय आहेत. हे चिलखत आहे. बऱ्याच गोष्टी तुम्ही इथे येऊन तुमचे लहान पोरं आहेत किंवा ज्यांना म्हणजे आता हे सगळं लहान पोरांना आपण दाखवू देऊ शकतो, जे ते बघतील. नेपाळी लोकांचे ते आहेत. दोन्ही बाजूला दोन हत्तीवरती मावळे राखण. चला, आपलं झालेलं आहे महाराजांचं दर्शन वगैरे. आणि जर तुम्ही कधी आलात आलात नाही तर तुम्ही याच इथे, चांगलं बघण्यासारखं ठिकाण आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं प्राचीन काळाचे बरेच काही गोष्टी आहेत, पराक्रम आहेत, ते तुम्ही बघू शकता. काही इतिहास आहेत त्यांचे, ज्या चित्र रेखनाने ते दाखवले गेले. आणि बरंच काही म्हणजे फिरण्यासारख्या काही गोष्टी आहेत, बघण्यासारख्या आहेत. तर या तुम्ही भेट द्या कधी. chatrapati shivaji maharaj मंदिर शक्तिपीठ हे शिवक्षेत्र मराडेपाडा.
सो आता आम्ही निघालो दोघं, पुढे चालते. जर चॅनलवरती नवीन असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूयात पुढच्या ब्लॉगला. आता आपण निघालोय घरी. So bye bye.